पण गेल्या अकरा महिन्यापासून हा लढाई अहोरात्र चालू होता. आमच्या संघटनेने प्रत्येक वेळोवेळी पाठपुरावा करणं असो, आंदोलनं करणं असो, उपोषणं करणे असो, कोणत्याही परिस्थितीचा न विचार करता माझ्या महाराष्ट्रातील अघोषित बांधवांनी मला प्रत्येक वेळेला साथ देऊन आणि आम्ही लढा उभा केला. अठ्ठावीस नोव्हेंबरला घोषणा झाली. आमच्या संघटनेच्या पाठपुराव्यामुळे अठ्ठावीस नोव्हेंबरला मंत्री महोदय म्हणजेच माननीय शिक्षण मंत्री महोदय यांनी घोषणा केली. त्यानंतर गे-, त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात सत्तावीस तारखेला अनुदान लेखानुदान झालं. त्याच्यातही आमचा अघोषितचा मुद्दा हा हिटवरच राहिला. हे फक्त फक्त ना फक्त आमच्या अघोषित समितीमुळेच झालं. आणि नंतर आज जे आठ मार्च म्हणजे ह्या या याची सरकारची जी शेवटची कॅबिनेट होती, म्हणजे आचारसंहिता ही दोन महिन्यानंतर लागणार आहे, म्हणून आठ मार्चला जी कॅबिनेट होती त्या कॅबिनेटमध्ये कुठेतरी आमचा मुद्दा यावा म्हणून आम्ही गेलं महिनाभरापासून धडपडत होतो. आणि म्हणून काल रात्री काल दिवसभर अहोरात्र प्रयत्न केले. संरक्षण मंत्री म्हणा, आमदार, सर्व शिक्षक आमदार, पदवीधर आमदार, मंत्री महोदय म्हणजेच शिक्षण मंत्री महोदय यांनाही आम्ही भेटत गेलो आणि त्यांनाही काल विनवणी केली की आमचा मुद्दा उद्या कुठेतरी घ्या. आणि त्याचंच फलित म्हणजे हे आठ मार्च या महिला दिनाच्या दिवशी आम्ही ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी बऱ्याच माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम पन्नास ते साठ महिला आणि शिक्षक आम्ही इथे आलो. आणि आज अघोषितचा जो मुद्दा होता तो कॅबिनेटमध्ये घेण्यात आला. कॅबिनेटमध्ये घेऊन एक एप्रिलपासून आम्हाला अनुदानाची तरतूद झाली. ती खात्यावर जून, जुलै, ऑगस्टमध्ये पडेल, पण आम्हाला एक एप्रिलपासून हा ऐतिहासिक निर्णय झाला की याद्यांचा जी आर पडण्याच्या आधीच आमची निधीची तरतूद झाली. कॅबिनेटमध्ये आमचा प्रश्न मांडला गेला आणि या निधी सकट आमच्या शाळा अघोषित शाळा या घोषित होत आहेत. यातच आनंद आहे. आज कॅबिनेटसाठी कॅबिनेटमध्ये आमचा मुद्दा घेऊन आम्ही यशस्वी झालो, त्याबद्दल मी तमाम माझ्या अघोषित बांधवांचे महाराष्ट्रातील यांचे आभार व्यक्त करते आणि शिक्षक आमदार, पदवीधर आमदार साहेब यांचेही आभार व्यक्त करते आणि माननीय केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री भामरे साहेब यांचेही आभार मानते आणि माननीय माननीय शिक्षण मंत्री विनोद तावडे साहेब यांचेही आभार, मुख्यमंत्री साहेब आणि वित्तमंत्री साहेब यांचेही आभार आणि जे आज यश मिळालेलं आहे, ज्यांनी पडद्यामागून भूमिका निभावली त्यांचेही आभार. आणि आज अघोषित समितीचा जो पाठपुरावा होता तो यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे आणि आम्ही कुठेतरी घोषित झालो याचा आनंद होऊन आज आम्ही आनंद घेऊन जातो.